परभणी तालुक्यातील माळसोन्ना येथे असलेल्या जिल्हा परिषद शाळेची दुरवस्था समोर आली असून शिक्षकांच्या अपुऱ्या संख्येमुळे शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहे. शाळेमध्ये एकशे चौदा विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, मात्र शिक्षकांची कमी पदी असल्यामुळे विद्यार्थ्यांना अडचणीला सामोरं जावं लागत आहे. शाळेमध्ये एकूण सात शिक्षक पदे मंजूर असताना सध्या केवळ तीन शिक्षक कार्यरत आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना वेळेवर शिक्षण मिळत नाही आणि अनेक वेळा विद्यार्थी वर्गामध्ये बसून राहतात, परंतु शिक्षक येत नसल्याने अभ्यासाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. गावची लोकसंख्या अडीच ते तीन हजार दरम्यान असून या ठिकाणी आजूबाजूच्या छोट्या गावातील विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने शिक्षणासाठी येतात, परंतु प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे विद्यार्थ्यांवर नुकसानीची वेळ आली आहे.
मी ज्योती दत्तात्रय लाड, माळसोन्ना, तालुका जिल्हा परभणी, जिल्हा परिषद शाळा माळसोन्नाचे अध्यक्ष बोलत आहे. आमच्या शाळेमध्ये सात सातवी पहिले ते सातवीपर्यंत शाळा आहे. सातवीपर्यंत शाळा शाळा आहे. सातवीपर्यंत सातवीपर्यंत शाळा असून त्यामध्ये का नाही फक्त तीनच शिक्षक आहेत, चार शिक्षक आहेत. मात्र एक एक मॅडम गेल्या दोन वर्षापासून रजेवर आहेत, बिनपगारी रजेवर आहेत. त्यामुळे पूर्ण शाळेचा कारभार तीनच शिक्षकावर अवलंबून आहे. तीन शिक्षक एकशे चौदा विद्यार्थ्यांना काय शिकवित्या? आम्ही प्रशासनाला निवेदन दिले, वेळोवेळा परभणीला गेलो, शिव मॅडमकडे गेलो, तर प्रशासनानं आम्हाला काहीच प्रतिसाद दिला नाही. आमच्या विद्यार्थ्यांचे खूप नुकसान होत आहे. विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्यामुळे आम्ही आम्हाला नाईलाजाने शिव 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 मॅडमच्या दालनामध्ये शाळा भरावी लागेल.
स्टार्ट.
प्रशासनानं आम्हाला लवकर प्रतिसाद द्यावे, आम्हाला शिक्षक लवकर उपलब्ध करून द्यावे. आमच्या लेकरांचे फार नुकसान होत आहे, नाही तर आम्हाला नाही नाईलाजाने शिव मॅडमच्या दालनात शाळा भरावी लागेल.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी Aboli Joshi, D L P news, Daithana.